प्रथम वंदिते शिवसुता तुला, तव राणी साय असावी मला. स्वर्गाहुनी तो मुनी नारद आला, आसन देऊनी सन्मान केला. साष्टांग नमुनी लागे चरणाला, अर्पू कन्या ही कोण्या देवाला. जय देवी जय देवी जय अंबिके, आरती ओवाळू तुझ हरतालिके. जय देवी जय देवी. नारद मुनी बोले एक वचन, वैकुंठाधिपती तो अनंत शयन. त्यासी अर्पी हे तव कन्यारत्न, कळ लावूनी गेला ब्रह्मनंदन. जय देवी जय देवी जय अंबिके, आरती ओवाळू तुझ हरतालिके. जय देवी जय देवी. नारद वचना ते ऐकुनिया कानी, सखी संगे गेली घनघोर वनी. व्याघ्र सिंहासनी वनचर प्राणी, नभी कोणाला शिवाणी ध्यानी. जय देवी जय देवी जय अंबिके, आरती ओवाळू तुझ हरतालिके. जय देवी जय देवी. भाद्रपद मासी शुद्ध तृतीया, सखी संगे उपवासी राहुनी त्या ठाया. शंभू कारणे शिणविली काया, सुस्वर्गातसे शिवशक्ती माया. जय देवी जय देवी जय अंबिके, आरती ओवाळू तुझ हरतालिके. जय देवी जय देवी. पाहुनी दृढ भाव प्रकटे शंकर, डमरू त्रिशूळ हाती कटी व्याघ्रांबर. पायी खडावा मस्तकी चंद्र, विभूती चर्चिली अंगी सुंदर. जय देवी जय देवी जय अंबिके, आरती ओवाळी ते तुझ हरतालिके. जय देवी जय देवी. शंभू म्हणे वर मागुनिया घेई, पार्वती म्हणे शिवपती देई. अस्तु तथास्तु दिधले गे बाई, शंभू झालासे गुप्त त्या ठाई. जय देवी जय देवी जय अंबिके, आरती ओवाळी ते तुझ हरतालिके. जय देवी जय देवी. हिमवंत शोधी गृहमाड्या घर, न दिसे कोठे होई चिंतातूर. भुवने शोधुनी वनासी आला, कन्या देऊनी आश्रमी गेला. कन्या अर्पिली सांब शिवाला, कन्या अर्पिली सांब शिवाला. जय देवी जय देवी जय अंबिके, आरती ओवाळी ते तुझ हरतालिके. जय देवी जय देवी.